Hello नमस्कार. खूप दिवसांनी आपला यूट्यूबला व्लॉग पडत आहे, अगदी वर्षांनी म्हणलं तरी चालेल. आज मी आले होते माझ्या मामाच्या घरी खूप दिवसांनी. तर आम्ही सगळ्या मावशीच्या मुली भेटलो होतो आणि आमची सगळी चिल्लर गँग इथे खेळत होती.
दादा, परत वन्स मोर.
मामींनी पावभाजी आणि व्हेज बिर्याणीचा बेत ठरवला होता, तर मामींची तयारी चालू होती. इकडे मामी स्मॅशरने भाजी स्मॅश करत होत्या आणि एकीकडे व्हेज पुलावसाठी राईस शिजत होता. त्याच्यानंतर ना माझ्या एका छोट्या बहिणीला मामींनी कामाला लावलेच. मस्तपैकी तिला कांदा चिरायला लावला, कारण का अगदी छोटा छोटा कांदा तीच व्यवस्थित चिरते. त्याच्यानंतर ना छान अशी तयारी इकडे मामींनी करून घेतली होती.
मस्तपैकी काय शोधताय तिकडं?
आणि त्यांचं चाललं होतं मसाला शोधायचं काम, कारण का त्यांना गरम मसाला हवा होता.
गरम मसाला.
त्याच्यानंतर इकडे भाजी छान स्मॅशरने स्मॅश करून घेतली होती. आणि त्या दोन्ही साईडला दोन्ही गोष्टी करणार होत्या, एकीकडे व्हेज पुलाव आणि एकीकडे पावभाजी. त्यासाठी त्यांची काय काय तयारी चालू होती. तर त्यांनी इकडे पावभाजीसाठी कांदा टाकलेला होता कढईमध्ये आणि इकडे व्हेज पुलावसाठी कांदा फ्राय करायला टाकला.
तिकडच्या बाजूने टाकून
तर आधी त्या व्हेज पुलावची तयारी करून घेतात. ते सगळं व्हेज पुलावसाठी ह्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या एकत्र करून घेतात. आणि आमची पोरं इकडे मावशांना सांभाळायला दिलेली. इकडे मी शूट करत होते, कारण का मला वेदला घेऊन करता येत नव्हतं. तर भाज्या एकदम फ्राय करून घेणार आहेत मामी तेलामध्ये मस्तपैकी. शि शिमला मिरची आहे, गाजर आहे, वाटाणा, पनीर, टमॅटो वगैरे सगळं काही त्या व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं वाफेवर शिजायला ठेवलं आणि इकडे पावभाजीची तयारी करायला घेतली. तर कांदा असा फ्राय करून झाला होता. त्यानंतर टमॅटो टाकलं, टमॅटो छान फ्राय करून घेतलं त्यांनी. त्याच्यानंतर ना सगळे मसाले त्यांनी ॲड करायला घेतले. आलं लसूण पेस्ट, हळद, घर घरगुती मसाला, बेडगी मिरची पावडर, कांदा मसाला, पावभाजी मसाला असे सर्व काही मसाले त्यांनी व्यवस्थित फ्राय करून घेतले.
हा कोणता मसाला आहे?
त्याचा जस जेणेकरून कच्चेपणा दूर करण्यासाठी त्यांनी मस्तपैकी तेलामध्ये त्याचे छानपैकी फ्राय करून घेतले.
ही बेडगी आहे का? आणि हा पावभाजी मसाला.
पाहू शकता तुम्ही इथे छान असा कलर आलेला आहे त्या कांद्याला, मस्त असं तेल पण सुटलेलं आहे.
मस्त टेस्टी टेस्टी पावभाजी होणार आहे आज.
आणि त्याच्यानंतर सगळे मसाले फ्राय करून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये त्यांनी जे काही आपण स्मॅशरने स्मॅश केलेल्या भाज्या होत्या त्या त्यांनी त्या कढईमध्ये टाकलेल्या आहेत आणि छान असं हलवून घेतलं. मग आपण तयारीला लागलो व्हेज पुलावच्या. तर व्हेज पुलावमध्ये ज्या भाज्या शिजायला टाकलेल्या त्या छान शिजल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी काजू टाकून थोडासा मसाला टाकला आणि थोडे बटर टाकले. आणि त्यांनी एक टिप्स दिली की सब्जी मसाला म्हणून आहे तो व्हेज पुलावला टाकला तर व्हेज पुलाव एकदम छान चविष्ट होतो, बाकीचे मसाले टाकण्याची गरज नाही.
ह्याच्याने काय टेस्ट भारी येते का?
आणि इकडे त्यांनी सत्तर ते ऐंशी टक्के राईस शिजवून घेतला होता आणि त्याच्यानंतर तो त्या भाज्यांवरती टाकला, थर लावून घेतला त्यांनी तो व्यवस्थित.
शिजवलाय का काय?
आपण तर छान छान रेसिपी करतोच, पण काही काही वेगळ्या टिप्स ज्या असतात त्या आपल्या कुकिंगमध्ये ॲड होतात. तर हेच मला खूप आवडलं की मामींकडनं छोट्या छोट्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि इतका टेस्टी झाला होता हा व्हेज पुलाव, काय सांगू तुम्हाला. पाहायला पण एकदम टेमटेम दिसतोय, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ना इकडे आपली मस्तपैकी बटर घालून पावभाजी रेडी झाली होती. आणि इकडे छोट्या मुलांचे खेळ चालले होते. माझा भाऊ आला होता, तो माझ्या बाळाला हसवत होता. मस्तपैकी आपण पावभाजी पण रेडी झालेली होती इकडे. आणि व्हेज पुलाव पण पाहू शकता किती मस्त दिसत आहे, एकदम मोकळा सुळसुळीत झालेला होता. त्याच्यानंतर ना आम्ही प्रत्येकाने एक एक करून मस्त पाव गरम करून प्रत्येकाला एक एक डिश वाटून घेतली होती.
पूजा, स्पेशल तुला दिलंय मामीने.
तर पहिलं पूजाला दिलं होतं टेस्ट करायला, कारण का पूजा चवीचा माणूस आहे.
व्हेज वडायला
आणि त्याच्यानंतर ना मामाच्या मुलीला म्हणजे रेवाला दिलं.
तिकडं वर ठेव, वर ठेव व्हेज.
मस्त जेवण करून आम्ही गप्पा मारत बसलो होतो. असा काही आमचा मामाच्या इथला दिवस छान गेला होता. खूप दिवसांनी असा निवांत वेळ मिळाला होता.
तर मीठ टाक रे.
मामा पण घरी होता. पेरू आणले होते रात्रीचे, आम्ही आईस्क्रीमच्या ऐवजी पेरू पार्टी केली होती.
एक.
आणि मग झोपायची तयारी. चलो बाय बाय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.